नमस्कार मंडळी, आजच्या आमच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मी आलेलो आहे आमच्या गावी. तर आज आमच्या इथे पाहुणे आलेले आहेत, त्यांच्यासाठी आम्ही खास चुलीवर बनवणार आहोत गावरान कोंबड्याचे चिकन व बाजरीच्या भाकरी घरगुती पद्धतीने. राजू आलेला आहे गव्हांवरून. आता राजू आणि आम्ही आता चिकन आणायला केजला जात आहोत. हे बघा, गावाकडे पाऊस पडला आहे, पूर्ण असे झाडं वगैरे हिरवे झाले. दादा दादा पण आता येत आहेत आमच्यासोबत. तर आता आम्ही केजला निघलो. बाईकवरनं आम्ही आता जात आहोत केजला. बघा, हे पाऊस पडलाय पूर्ण, असे शेतामध्ये एकदम गार वातावरण झालेलं आहे. हा तलाव आहे आमच्या गावातला, त्याच्यात बघा आता थोडंच पाणी राहिलेलं आहे. हे पावसाने बघा रोडच्या कडेला कसे डबक्यामध्ये पाणी साठलेलं आहे. हे मंदिर आहे मारुतीचं आमच्या इथे बांधलेलं. पावसाचं पाणी बघा कसं साठलेलं आहे रोडच्या कडेला असं. बघा, आम्ही तिघंजण चाललो तसं बाईकवरनं केजला. ही बैलगाडी बघा, शेळ्या पण चाललेल्या आहेत बैलगाडीच्या पुढे. केज बघा इथून दिसत आहे, छोटे छोटे बिल्डिंग दिसत आहे. केज इथून 4 किलोमीटर आहे आमच्यापासून. केजमध्ये आलेलो आहोत. हे बघा, मेन रोड आहे केजचा. सकाळ सकाळ आलेले बघा, सुकसुकाट आहे, काही गर्दी नाही, काही नाही मेन रोडला पण. ते दुकानं सर्व बंद आहेत आणि दुकानं उघडलेले नाहीत. तोपर्यंत आम्ही आता नाश्ता करून घेणार आहोत. केजमध्ये पोहोचलोय. दादानी आणि राजूला बघा पुरी भाजी घेतली आहे. आता नाश्त्याला आम्ही आता नाश्ता करत आहोत. मी आलू वडा घेतला आहे. हे दादा, हे राजू. राजू बघा पुरी भाजी खात आहे. इकडं दादा पण. मी आलू वडा घेतलेला आहे मला खायला बघा असा. आता आम्ही चिकन घेऊन चाललो आहोत गावाकडे. हा पंढरपूर शेगाव हायवे आहे हा, केज ते धारोळ रोड आहे हा. आता या हायवेने आम्ही आता घरी चाललो आहोत चिकन घेऊन. हे बघा, आम्ही आता घरी चाललो. मधल्या रस्त्याने आता वळत आहोत बघा, मधल्या रस्त्याने आता चाललो आम्ही.
पाऊस पडला एकदम गार थंड वातावरण आहे इकडे आता. आम्ही घरी आलेलो आहोत चिकन घेऊन. आता घेऊन आलाय केजवरून. आता आम्ही गावरान कोंबडीचं चिकन आणलंय. पाणी घेतलंय, आता चिकन धुवून घेऊत. राजू चिकन धुवून घेत आहे. चिकन बघा स्वच्छ धुवून घेतलंय. आता त्याच्यातलं पाणी पिळून घेऊन ताटात इकडे काढून घेऊ. बघा चिकन असं स्वच्छ धुवून घेतलंय. आता चिकन धुवून झालं आहे. आता मॅरिनेशन करण्यासाठी मीठ आणि हळद टाकून घेऊया. मीठ टाकून घेतलंय, आता हळद टाकून घेऊया. हळद पण टाकून घेत आहे. आता राजू चिकन मिक्स करून घेत आहे हळद मीठ.
सगळे नाही काढी.
आता हे मिक्स केलेलं आहे. आता पातेल्यात टाकून घेऊया. पातेल्यात टाकून घेतला आहे. आता अर्धा तास आता मॅरिनेशनसाठी आता ताटवरती झाकून ठेवूया पातेल्यावरती. आता चिकन बनवायला बघा साहित्य घेतलं आहे. अद्रक, लसूण, टोमॅटो घेतलेत, 2 कांदे घेतलेत मोठाले, कोथिंबीर. आता आपण कांदे कट करून घेऊया. आता हा लसूण बारीक करून घेतला आहे पाकळ्या त्याच्या आणि अद्रक. आता हे उकळामध्ये आपण कुटून घेऊया, कारण की पावसामुळे आज गावाकडे आमच्या इथे लाईट गेलेली आहे. कांदा कट करून घेऊया. सानू दिदी झोपायला लागली, ती रडायला लागलेली आहे बघा तिकडे. कांदा बघा हे कट करून झाला आहे आपला. आता टोमॅटो कट करून घेऊया. लाईट नाही त्याच्यामुळे आता मिक्सर नाही ना चालू. पावसामुळे लाईट गेलेली आहे आमच्या इकडची. टोमॅटो बघा, टोमॅटो कट करून झालाय, कांदा पण झालाय. हे बघा घरचा लसूण आहे लाल एकदम गावठी. अर्धा तास झालेला आहे. आता आपण चिकन शिजवायला घेऊ. चिकन बघा अर्धा तास मॅरिनेशन करून ठेवलं होतं. आता राजू आता झाकण काढत आहे वर. बघा चिकन असं मॅरिनेशन झालेलं आहे आपलं एकदम मस्त. आता ताटामध्ये काढून घेऊया. चिकन बघा असं मॅरिनेशन झालेलं आहे अर्धा तास ठेवल्यामुळे. चूल पेटवून घेतली आहे. आता वर पातेलं ठेवून घेऊ. पातेलं गरम झालं आहे तर तेल टाकून घेऊ पातेल्यात. बस पातेलं चुलीवर ठेवलं आहे बघा, जाळ पण लागला. आता तेल गरम होईपर्यंत आता थांबूया. तेल गरम झालंय आता पहिल्यांदा अद्रक पेस्ट टाकून घेऊया.
अद्रक पेस्ट टाकली आहे. आता थोडी भाजूस तर थांबवून नंतर लसूण पेस्ट टाकून घेऊया. चुलीला बघा जाळ लावला आहे भरपूर. आता अद्रक पेस्ट भाजत आलेली आहे थोडी, आता लसूण पेस्ट टाकून घेऊया. पण टाकली, आता हलवून घेऊया थोडं. हे बघा अद्रक आणि लसूण पेस्ट आता भाजत आलेली आहे. आता कांदा टाकून घेऊया. कांदा टाकून घेतलाय, कांदा टाकून घेतलाय. अद्रक लसूण पेस्ट बघा ब्राऊन झालेली आहे. तर कांदा पण थोडा ब्राऊन होत तर हलवून घेऊया. राजू बनवणार आहे चिकन. हे बघा आता कांदा पण थोडा ब्राऊन होत आहे. बघा आता कांदा पण भाजत आलेला आहे. कांदा बघा भाजलेला आहे. आता थोडी कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर थोडी टाकलेली आहे. आता हलवून घेऊया कोथिंबीर कांदा मिक्स करून पूर्ण घेऊया. चिकन टाकून झालं आहे, आता मिक्स करून घेऊया. चिकन आता मिक्स करून घेतलं आहे. आता चिकनला अंगचं पाणी सुटेपर्यंत आता वरून एक ताट झाकून ठेवूया. चुलीला बघा मस्त जाळ लावला आहे. वर ताट ठेवलेलं आहे. आता ताटामध्ये पाणी टाकून घेऊया. आता ताटामध्ये वर पाणी ठेवलं. आता वर पाणी ताटामधलं गरम होईपर्यंत चिकनला काढून बघूया. चिकनला पाणी सुटलं बघा. चिकन असं एकदम मस्त वाफेवरती शिजलं आहे. अंगचं पाणी सुटलं आहे चिकनला. आता बघा अर्धा तास झाले. आता वरच्या पाण्याला पण असे उकळी आलेली आहे. आता चिकनला बघा अंगचं पाणी सुटलेलं आहे. आता वरचं पाणी टाकून घेऊया चिकनमध्ये. थोडं आता हलवून घेऊया चिकन. आता पकडीने धरलेलं आहे. आता हलवून घेऊया पातेलं पकडीने धरून. परत ताटामध्ये पाणी टाकून घेऊया. परत 15 ते 20 मिनिटं आणखीन आता जाळावरती चिकन मस्त उकडू देऊया. हे बघा चिकन आता शिजलंय. आणि सूप बघा उकड काढून घेतली आहे चिकनची खायला. बघा उकड एकदम मस्त शिजली आहे.
फुल मटन मसाला घेतला आहे, हा सुहाना आणि हा अंबारी चटपट मसाला. आता हे मिक्स करून घेऊया एका प्लेटमध्ये. हा सुहाना मटन मसाला घेतला आहे उलटून. आता हे अंबारी घेऊया, कांदा लसूण मसाला अंबारी पण घेतला आहे मिक्स करून. आता ह्याच्यात आता घरकुल मटन मसाला टाकून घेऊया. म्हणजे घरी बनवलेलं काळं तिखट घेतलं आहे. त्यामध्ये मसाले व वाटण टाकून घेऊया. काळं तिखट टाकून घेऊया पहिल्यांदा. मसाले टाकून घेऊया. हे बघा, वाटण आणि मसाले मिक्स केले आहेत. तर कालवणाला उकळी फुटेपर्यंत थांबूया. जाळ पण लावलेला आहे चुल्ली आता जोरात. आता पूर्ण जाळ बंद केला आहे. आता आपलं भाजी तयार झाली आहे. बघा, भाजीला तर्री आलेली आहे उकळी फुटून. आपली भाजी आता तयार झाली आहे. तर्री बघा भाजीला. ताट वाढून घेतलेत. मोनू बसलाय इथं जेवाय, राजा बसलाय. चपात्या, बाजरीच्या भाकरी, कांदा, लिंबू, पाणी. आता आम्ही जेवणार आहोत. मोनू ते जेवायला बसलेत. हा मोनू बघा, कालवण एकदम मस्त झाले म्हणतोय मोनू. मोनू रस्सा पिऊन बघायला लागलाय. अशाच प्रकारच्या नवनवीन गावरान रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.